रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नृसिंहवाडी कृष्णा नदीत बुडून कुरुंदवाडच्या तरुणाचा मृत्यू. नृसिंहवाडी तालुका शिरोळ येथे देवदर्शनासाठी आलेल्या एकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत झाला. नरेंद्र आप्पासाहेब माने, वय एकोणचाळीस, राहणार कोरवी गल्ली, कुरुंदवाड असं मयत झालेल्याचं नाव आहे. वजीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल, नावाडी अक्षय शिंदे व रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी मृतदेहाचा शोध घेऊन पाण्याबाहेर काढले. दरम्यान ही घटना सोमवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. शिरोळ पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे.
कुरुंदवाड येथील नरेंद्र माने हे आपल्या पत्नी व मुलासह नृसिंहवाडी येथे दर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर कुटुंबियांनी थोडा वेळ विश्रांती घेत नदीकाठी मुलांना घेऊन आंघोळीसाठी प्रवेश केला. याच दरम्यान पाण्याचा अंदाज न आल्याने संबंधित तरुण अचानक खोल पाण्यात गेला आणि बुडाला. उपस्थित लोकांनी आरडाओरडा करत तात्काळ मदत मागवली. घटनेची माहिती मिळताच वजीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल, नावाडी अक्षय शिंदे व रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली व तातडीनं शोध मोहीम सुरू केली. अवघ्या तासाभरात मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. पोलीस शिरोळ पोलिसांनी याची नोंद घेतली असून मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत तरुण हा कुरुंदवाड शहरातील रहिवासी असून मोलमजुरी करून आपल्या कुटुंबियांचा गाडा चालवत होता. त्यांच्या मागे पत्नी व दोन लहान मुले असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.